श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. अनंताचे व्रत हे विष्णुपूजेचे व्रत असते. व्रत म्हटल्यावर नियमही ओघाने आलेच. ते जाणून घेत पुढीलप्रमाणे 21 दिवस हे व्रत करा. 6 सप्टेंबर रोजी Anant Chaturdashi आहे. अनंत अर्थात भगवान विष्णूंच्या सर्वव्यापी निर्गुण निराकार शक्तीची पूजा. ही शक्ती सगुण रूपात अवतरली ती विष्णूंच्या 10 अवतारामध्ये. तसेच पांडुरंग, बालाजी ही देखील विष्णुरूप मानली जातात. म्हणून अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची अर्थात विष्णूंची पूजा करून पांडुरंगाष्टक, विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणावे असे सांगितले जाते. त्यापैकी व्यंकटेश स्तोत्र ज्यांना शक्य आहे त्यांनी हे व्रत जरूर अंगीकारावे. ज्यांना नियम पाळणे शक्य नाही त्यांनी निदान तिन्ही सांजेला व्यंकटेश स्तोत्र अवश्य म्हणावे. या स्तोत्राचे नियम पुढीलप्रमाणे आहेत. 1. एक मंडल म्हणजे 21 वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणे. दुसरं म्हणजे हे स्तोत्र 21 दिवस म्हणजे कोणताही दिवस, वार, पक्ष चालतो, रोज अर्धरात्री 12 वाजता शुचिर्भूत होऊन म्हणायला सुरुवात करावी. संपवावे मात्र आपल्या गतीने, हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक 12 वाजता रात्री करावे. 3. या 21 दिवसात या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, वर्तन, वचन, कोणावर अन्याय करणे हे सर्व टाळावे. 4. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावं. पाचवा आहे ते एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता कोणाकडेही काहीही लक्ष न देता म्हणावं अथवा वाचावं. सहावा नियम आहे 21 दिवस पूर्ण झाल्यावर जे काही इच्छित असेल ते पूर्ण होतेच असा भाविकांचा अनुभव आहे. व्रत करताना खालील गोष्टी लक्षात घ्याव्या. या सेवेमध्ये काही अज्ञात शक्ती तुम्हाला चक्क बाधा आणतील. 21 दिवस काही तुमचे पुरे होऊ देणार नाही. त्याआधीच काहीतरी चूक करून अगदी नीट लक्ष कुठेतरी कसेतरी कुठून तरी हे तुम्हाला बाधारहितपणे 21 दिवस पूर्ण होऊ देणार नाही. पण आपण ढळायचे नाही. 21 दिवस कसोटीने हे पूर्ण केल्यावर व्यंकटेशाला कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला भेटायला यायचे, तो तुम्हीच ओळखायचा. हा जागृती, स्वप्न, सुषुप्ती या कोणत्याही आपल्या अवस्थामध्ये येऊ शकतो.
पुढीलप्रमाणे स्तोत्र. शुभम भवतु. ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी अत्यंत प्रभावी स्तोत्र श्री व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो निमित्तिविक्रम संकर्षणो अनिरुद्धश्व शेषाद्रिपतिरेवच जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल गोविंदो गोपती कृष्णः केशवो गरुडध्यान वराहो वामनेश्वर नारायण अधोक्षज श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तु हरि श्री नरसिंहो महासिंह सूत्रकार पुरातन रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तम चोलपुत्रप्रिय शांतो ब्रह्मादीना वरप्रद श्रीनिधी सर्वभूतानां भयकृद भयनाशन श्रीरामो रामभद्राक्ष भवबंधैकमोचक भूतावासो गिरावासः श्रीनिवास श्रियपती अच्युतानंद गोविंद वैष्णो वैकुंठनायक. सर्वदेवैकशरणं सर्वदेवकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवशिखामणि इलिदं कीर्तित यस्य विष्णोरमितवास त्रिकालये पठनित्यं पापं तस्य न विद्यते. राजद्वारे पठेद घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्प पिशाचादिभयं नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनाश भवेत्. रोगार्ते मुच्यते रोगात् बुद्धो मुच्यते बंधनात्. यद यदिष्टतं लोके तत्तत् प्राप्नुते संशय. ऐश्वर्य राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोलोके सपोनं सर्वदुःखैकनाशनं सर्व ऐश्वर्यप्रदं नृणां सर्वमंगलकारकं मायावी परमानंद त्यक्त्वा वैकुंठमुत्तम स्वामी पुष्करिणीतीरे रमया सह मोदते. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. इति श्री व्यंकटेश स्तोत्र समाप्तम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.